नमस्कार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. वर्षभरासाठी लागणारे धान्य कसे साठवून ठेवावे आज आपण पाहणार आहोत. वर्षभरासाठी लागणारे धान्य जसे की गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी हे आपण साठवून ठेवतो. कोणत्याही धान्याचा साठा करून ठेवत असताना त्याची योग्य प्रकारे काळजी घेणे आवश्यक आहे. योग्य प्रकारे जर काळजी घेतली नाही तर बुरशी लागते किंवा कीड लागण्याची शक्यता असते, त्यामुळे धान्य खराब होण्याची शक्यता असते. चला तर मग पाहूया धान्य साठवून ठेवताना कशा पद्धतीने साठवून ठेवायचं. धान्य साठवण्यापूर्वी धान्य चाळून स्वच्छ करून घ्यावे. त्यामध्ये किडलेलं धान्य असेल तर ते स्वच्छ धुवून धान्य वाळवून घ्यावे. धान्य साठवून ठेवत असताना धान्यामध्ये ओलसरपणा असेल तर बुरशी लागण्याची शक्यता असते किंवा कीड लागण्याची शक्यता असते. धान्य साठवून ठेवत असताना जे धान्य साठवून ठेवणार आहेत ते पूर्णपणे वाळलेले धान्य असावं, कोरडं असावं, ओलसर नाही याची खात्री करून घ्यावी. ज्यामध्ये आपण धान्य साठवणार आहे तो हवाबंद असावं, त्याला छिद्र नाहीत याची काळजी घ्यावी. हवाबंद होईल याची काळजी घ्यावी. धान्य साठवणीच्या कोठ्या किंवा पोती स्वच्छ धुवून काही वेळ उन्हात ठेवाव्यात. दरवर्षी वापरल्या जाणाऱ्या पोत्यांमध्ये कीटक किंवा त्यांची अंडी तसेच राहून धान्याला कीड लागण्याची शक्यता असते. धान्य साठवून ठेवण्यापूर्वी धान्याला लागणारी कीड कडुलिंबाच्या पानांचा वापर करून रोखता येते. कडुलिंबाची पानं सावलीमध्ये वाळवून घ्यावीत. वाळलेली पानं प्लॅस्टिकच्या किंवा एका कपड्याच्या पिशवीत भरावीत आणि अशा ज्या पिशव्या आहेत त्यांना थोडीशी छिद्र पाडावीत आणि या पिशव्या धान्याच्या गोण्यांमध्ये तुम्ही घालू शकता किंवा हवाबंद डब्यातही ठेवू शकता. कडुलिंबाचा जो तीव्र वास आहे तो कडवट असतो, त्यामुळे धान्याला कीड लागत नाही. तुम्हाला अशा पिशव्यांचा जर वापर करायचा नसेल तर धान्यांमध्ये तशा त्या ठेवायच्या नसतील तर कडुलिंबाची जर वाळलेली पानं आहेत ती तुम्ही धान्यामध्ये मिक्स करू शकता. ही कडुलिंबाची पानं मिक्स केल्यामुळे धान्य खराब होणार नाही आणि धान्याला कीड टोकं लागणार नाहीत. गोण्यांमध्ये धान्य भरत असताना प्रत्येक थराला लाल सुकलेल्या मिरच्या असतात त्या मिक्स करू शकतात, त्यामुळे पण धान्याला कीड लागत नाही. कडुलिंबाच्या ज्या सुकलेल्या बिया असतात त्या बियांची पावडर करून धान्याला जर लावली आणि त्या धान्यांमध्ये मिक्स केली तरीही त्या धान्याला कीड लागत नाही. धान्यामध्ये तुम्ही लवंग मिक्स करू शकता. लवंग मिक्स केल्यानेही धान्याला कीड लागत नाही. धान्य साठवून ठेवत असताना त्यामध्ये मोठं मीठ जे असतं ते मिक्स करू शकता. ते मीठ मिसळल्यामुळे धान्याला बुरशी लागत नाही किंवा कीड लागत नाही.
धान्य जर ओलसर असेल तर धान्याला कीड आणि बुरशीही लागतेच. मग तुम्ही त्यामध्ये कडुलिंबाच्या बियांची पावडर घाला किंवा कडुलिंबाची पानं घाला तरीही कीड लागणारच. म्हणून धान्य साठवून ठेवत असताना धान्य पूर्णपणे वाळवून घेतलं पाहिजे आणि हवाबंद डब्यात भरून ठेवलं तर धान्याला कीड लागण्याची शक्यता कमी असते. धान्याला काही ठिकाणी बोरिक पावडर वापरले जाते, परंतु बोरिक पावडर वापरण्याऐवजी तुम्ही वरील जे काही घरगुती पद्धतीने धान्य जर साठवून ठेवलं तर त्याला कीड लागण्याची शक्यता कमी होते. तुम्ही घरी साठवून ठेवलेल्या धान्याला जर कीड लागत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही धान्य साठवून ठेवताना लिंबाचा पाला किंवा लिंबाच्या बियांची पावडर वापरून किंवा मोठं मीठ आहे ते वापरून अशा पद्धतीने धान्य साठवून ठेवा. तुम्ही साठवून ठेवलेल्या धान्याला कीड लागणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.